चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण saravsanch forty-nine सोडवूया. पहिले गणित पहा. पुढे काही त्रिकोण दिले आहेत, त्यावरील पायथागोरसचे त्रिकुट आहे का नाही ते ठरवायचे. पहिले गणित आहे तीन चार पाच. आता या ठिकाणी काय करायचं आहे, आपण अगोदर तीनचा वर्ग करूया. तीन त्रिक नऊ, चारचा वर्ग करूया आपण, चार चौक सोळा आणि पाचचा वर्ग या ठिकाणी काय येईल आपल्याला पंचवीस. आता पायथागोरसचा त्रिकुट म्हणलं की कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. या ठिकाणी उरलेल्या दो दोन बाजू आहेत छोट्याल्या तीन आणि चार, त्यांचा वर्ग करूया. नऊ अधिक सोळा याचा वर्ग येतो आपल्याला पंचवीस आणि पाचचा वर्ग किती आहे पंचवीस. म्हणजे कर्ण हा म्हणजे पाचचा वर्ग बरोबर तीन वर्ग अधिक चार वर्ग आलेला आहे. म्हणजे कर्ण वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. म्हणजे या ठिकाणी पाचचा वर्ग बरोबर तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग आलेला आहे, म्हणून हे पायथागोरसचे त्रिकुट आहे. असंच आपल्याला प्रत्येक गणित या ठिकाणी सोडवायचं आहे. आता चला आपण जे दुसरं गणित आहे काय आहे, पायथागोरसचं त्रिकुट, पायथागोरसचे त्रिकुट आहे असं आपल्याला लिहावं लागेल या ठिकाणी. या ठिकाणी दोनचा वर्ग करूया चार, चारचा वर्ग आपल्याला मिळतो सोळा, पाचचा वर्ग पंचवीस. म्हणजे दोनचा वर्ग आणि चारचा वर्गाचं बरोबर आपल्याला पाचचा वर्ग मिळत नाही, म्हणून हे पायथागोरसचं त्रिकुट नाही आहे, कारण पंचवीस बरोबर वीस येत नाही, म्हणून हे पायथागोरसचं त्रिकुट नाही. तिसरं गणित आपण सोडूया. या ठिकाणी चार पाच सहा दिलेले, चारचा वर्ग बरोबर सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, चारचा वर्ग आणि पाचचा वर्ग आणि सहाचा वर्ग यांचं जर बेरीज केलं तर एक्केचाळीस बरोबर छत्तीस येत नाही, म्हणून हे पायथागोरसचं त्रिकुट येत नाही या ठिकाणी. तिसरं गणित आपण चौथं गणित जे आहे ते पहा, या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. दोनचा वर्ग चार, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नास बरोबर चाळीस येत नाही, म्हणून हे पायथागोरसचे त्रिकुट नाही, कारण सात हा कर्ण आहे आणि उरलेल्या दोन बाजूंच्या बेरजे इतके आहे, म्हणून हे त्रिकुट येत नाही. आता पाचवं गणित सोडूया, व्यवस्थित पहा. नऊचा वर्ग बरोबर एक्क्याऐंशी, त्यानंतर चाळीसचा वर्ग बरोबर आपल्याला सोळाशे येत आहे, त्यानंतर एक्केचाळीसचा वर्ग, एक्केचाळीसचा वर्ग किती येते आपल्याला, एक्केचाळीस जो वर्ग आहे तो एक्केचाळीसचा वर्ग सोळाशे एक्क्याऐंशी या ठिकाणी येतो. म्हणजे आता बघा, जी मोठी बाजू आहे एक्केचाळीस वर्ग हा कर्ण असेल आणि उरलेल्या दोन बाजूंच्या बेरजे इतका येतील का आपण पाहूया. नऊचा वर्ग आणि चाळीसचा वर्ग यांची बेरीज करू. एक्केचाळीसचा वर्ग एवढी येते का बघू. एक्केचाळीस एक्केचाळीसचा वर्ग सोळाशे एक्क्याऐंशी, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि चाळीसचा वर्ग सोळाशे एक्क्याऐंशी अधिक सोळाशे सोळाशे एक्क्याऐंशी बरोबर सोळाशे एक्क्याऐंशी. म्हणजे आपलं जे आहे पायथागोरस जो सिद्धांत आहे की कर्णाचा वर्ग हा इतर उरलेल्या इतर बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, हे आलेलं आहे सोळाशे एक्क्याऐंशी बरोबर सोळाशे एक्क्याऐंशी म्हणून हे पायथागोरसचं त्रिकुट आहे. नऊ, चाळीस आणि एक्केचाळीस हे पायथागोरसचं त्रिकुट आहे, आपल्याला हे समजलेलं आहे. आता सहावं गणित चार, सात आणि आठ. चारचा वर्ग बरोबर किती येईल आपल्याला सोळा, सातचा वर्ग बरोबर किती येईल एकोणपन्नास आणि आठचा वर्ग बरोबर किती येईल चौसष्ट. आता यामध्ये आठ ही सर्वात मोठी बाजू आहे म्हणून उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज करूया आपण, चारचा वर्ग आणि सातचा वर्ग. बघूया आपण किती येते का. चारचा वर्ग सोळा, सातचा वर्ग एकोणपन्नास आणि आठचा वर्ग चौसष्ट. सोळा अधिक चौसष्ट म्हणजे आपल्या सोळा अधिक एकोणपन्नास बरोबर आपल्याला उत्तर येते पासष्ट आणि चौसष्ट हे बरोबर नाहीये, म्हणजे कर्णाचा वर्ग हा इतर बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतका मिळत नाही, म्हणून हे चार, सात, आठ हे पायथागोरसचं त्रिकुट नाही. पहा या ठिकाणी उदाहरण सोडवताना खूप काळजीपूर्वक सोडवा. वर्ग करायचा, अगोदर जी मोठी बाजू आहे त्याचा वर्ग करायचा आणि उरलेल्या बाजूंच्या बेरीज करायची. प्रश्न दुसरा पहा की खालील काही त्रिकोणाच्या बाजू दिल्या आहेत त्यापैकी काटकोन त्रिकोण कोणते ते ओळखायचे आपल्याला. आता बघा आठ, पंधरा, सतरा हे बाजू दिलेल्या आहेत, तर यावरून आपल्याला काय करायचंय, काटकोन त्रिकोण आहे का नाही ओळखायचं. मग या सोडवण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला की जे मोठी बाजू आहे सतरा हा कर्ण असेल आणि उरलेल्या दोन बाजूंच्या बेरजे इतका आहे का नाही आपल्याला पाहावं लागेल. म्हणजे आठचा वर्ग बरोबर चौसष्ट, पंधराचा वर्ग बरोबर दोनशे पंचवीस, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद. मग आठ आठचा वर्ग आणि पंधराचा वर्ग यांची बेरीज दोनशे एकोणनव्वद येते, म्हणजे सतराच्या वर्ग बरोबर येते, म्हणजेच आपलं हे पायथागोरसचं त्रिकुट आहे. पायथागोरसचं त्रिकुट आहे म्हणजेच हा काटकोन त्रिकोण आहे. आता दुसरं गणित सोडूया, अकरा, बारा आणि पंधरा. अकराचा वर्ग पहा किती आहे एकशे एकवीस, बाराचा वर्ग किती आहे, बाराचा वर्ग आहे एकशे चौवेचाळीस आणि पंधराचा वर्ग किती आहे दोनशे पंचवीस, पंधराचा वर्ग किती आहे दोनशे पंचवीस. आता या ठिकाणी अकराचा वर्ग अधिक बाराचा वर्ग हा पंधराच्या वर्गा इतका येतोय का नाही आपण पाहूया. पहा अकराचा वर्ग एकशे एकवीस आणि आणि बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस बरोबर पंधराचा वर्ग. बघा पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आहे, एकशे एकवीस अधिक एकशे चौवेचाळीस म्हणजे किती चार आणि पाच, चार आणि दोन सहा, एक आणि एक दोन, दोनशे पासष्ट आणि दोनशे पंचवीस म्हणजे हा काटकोन त्रिकोण नाही, कारण पायथागोरसचा त्रिकुट येतच नाही.
म्हणजे पंधराचा वर्ग हा उरलेल्या इतर बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका आलेला नाही, म्हणून हे पायथागोरसचं त्रिकुट नाही, म्हणून हा काटकोन त्रिकोण सुद्धा होणार नाही. पहा, जी मोठी बाजू असते पंधरा म्हणजे अकरा बारा पंधरा यापैकी पंधरा ही मोठी बाजू आहे, म्हणून आपण त्याचा वर्ग केला. प्रत्येक गणित सोडवताना आपण असंच सोडवायचं आहे. पायथागोरसचं त्रिकुट ओळखायचं आणि त्याच्यानंतर हा काटकोन त्रिकोण आहे का नाही हे आपल्याला कळतंय. म्हणजे आता पायथागोरसचं त्रिकुट नसलं की तो काटकोन त्रिकोण नाही, जर पायथागोरसचं त्रिकुट असेल तर तो काटकोन त्रिकोण असतो. पण या ठिकाणी आपल्याला सापडलेला नाही त्रिकुट, म्हणून हा काटकोन त्रिकोण नाही. अशा प्रकारे आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. तिसरं उदाहरण घेऊया, अकरा साठ एकसष्ट. आता अकराचा वर्ग किती येईल पहा, अकराचा वर्ग अकरा गुणिले अकरा एकशे एकवीस, सातचा वर्ग साय साय छत्तीस म्हणजे आणि डबल शून्य म्हणजे तीन हजार सहाशे. आता एकसष्टचा वर्ग पहा, आपल्याला एकसष्टचा वर्ग किती, एकसष्ट गुणिले एकसष्ट करावं लागेल आपल्याला, म्हणजे सदतीस एकवीस, तीन हजार सातशे एकवीस येते. आता ह्याची सगळ्यात मोठी बाजू कोणती आहे, एकसष्ट आहे. आता उरलेल्या बाजू कोणत्या, अकरा आणि साठ. म्हणजे बघूया आता अकरा आणि साठच्या वर्गाची जेवढं उत्तर येत आहे तेवढं एकसष्टच्या बरोबर आहे का. अकराचा वर्ग एकशे एकवीस आणि सातचा वर्ग तीन हजार सहाशे म्हणजे एकसष्ट किती, एकसष्ट सदतीस एकवीस. पहा आता छत्तीसशे आणि एकशे एकवीस यांची बेरीज किती येते पाहू आपण, किती येते, तो एक अधिक शून्य शून्य दोन अधिक शून्य शून्य आणि सदतीस एकवीस, म्हणजे आपलं हे सदतीस एकवीस सदतीस एकवीस आलेलं आहे. एकसष्टचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या बेरजे इतका आहे, वर्गांच्या बेरजे इतका, म्हणून तो अकरा सात एकसष्ट हे काय आहे, पायथागोरसचं त्रिकुट आहे. मग आता हे जे बाजू दिलेले आहे पायथागोरसचं त्रिकुट आढळल्यामुळं हा अकरा सात आणि एकसष्ट हा काय असेल, बाजू असलेला काटकोन त्रिकोण होईल. म्हणजे पायथागोरसचं त्रिकुट असेल तर हा काटकोन त्रिकोण असेल. अशा प्रकारे आपण हा तिसरं गणित सुद्धा या ठिकाणी सोडवलेलं आहे. चॅनलला आणखी कोणी जर आता पहा या ठिकाणी एक दशांश पाचचा वर्ग दोन दशांश दोन पाच, एक पॉईंट सहाचा वर्ग दोन पॉईंट छप्पन आणि एक पॉईंट सातचा वर्ग दोन पॉईंट दोन पॉईंट एकोणनव्वद. मग या ठिकाणी जे एक पॉईंट सातचा वर्ग आहे दोन पॉईंट एकोणनव्वद हा उरलेल्या ज्या दोन बाजू आहेत त्यांच्या वर्गांच्या बेरजे एवढा येत नाही, म्हणून हा काटकोन त्रिकोण नाही. आता चाळीस, वीस आणि तीस याचं उदाहरण आपण सोडून घेऊया. पहा चाळीसचा वर्ग बरोबर सोळाशे, वीसचा वर्ग बरोबर चारशे, त्यानंतर तीसचा वर्ग बरोबर किती येते आपल्याला? नऊशे. आता यामध्ये मोठी सगळ्यात बाजू आहे चाळीस. आता चाळीसचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका येतो का पाहूया. वीसचा वर्ग अधिक तीसचा वर्ग चारशे अधिक नऊशे या ठिकाणी तेराशे येत आहे. आणि इकडं चाळीसचा वर्ग सोळाशे, सोळाशे बरोबर तेराशे ही किंमत बरोबर येत नाही दोन्ही बाजू, म्हणून चाळीसचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या बेरजे इतका येत नाही, म्हणून हे paythagorsacha trikut नाही. आता paythagorsacha trikut जर नसेल तर हा काटकोन त्रिकोण येणार नाही, paythagorsacha trikut नाही, हे paythagorsacha trikut नाही, कारण paythagorsacha siddhant हा कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग, हा काटकोन त्रिकोण येत नाही.